Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
दिनांक 1 जानेवारी 2025 रोजी 2 वाजण्याच्या सुमारास ब्रिजेश जाधव, वय 22 वर्ष, राहणार कुऱ्हाड, तालुका पाचोरा, हा जारगाव चौफुली ते भडगाव रोडवरील रामदेव लॉन्सकडे जाणाऱ्या वळणावर मानवी जीवन धोक्यात येईल अगर अन्य कोणत्याही व्यक्तीस दुखापत अगर नुकसान पोहोचवण्याचा संभव निर्माण होईल अशा पद्धतीने ज्वलनशील अशा HP व इंडियन कंपनीच्या घरगुती वापराच्या गॅस सिलेंडर या बेकायदेशीररित्या जीवनावश्यक वस्तू गॅस सिलेंडर याचा साठा करून खाजगी वाहनामध्ये 2 इलेक्ट्रिक मोटरसह व नळ्यासह बेकायदेशीररित्या भरीत असताना मिळून आलेला आहे. 3,60,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्तीचा पंचनामा पुरवठा निरीक्षक अभिजित येवले, तहसील कार्यालय पाचोरा यांनी 2 पंचांसमक्ष लॅपटॉपवर केलेला आहे. तसेच सदरचा मुद्देमाल व संशयित आरोपी हे ताब्यात घेण्यात आलेले आहेत. तर या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल योगेश पाटील यांचे फिर्यादीवरून संशयित आरोपी ब्रिजेश जाधव या विरुद्ध भारतीय न्याय संहिता सन 2023चे कलम 287 व जीवनावश्यक वस्तू कायदा कलम 3 व 7 प्रमाणे कायदेशीर गुन्हा पाचोरा पोलीस स्टेशन येथे दाखल करण्यात आला आहे. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, पाचोरा.
पोलीस निरीक्षक सर आणि मान्य तहसीलदार सर यांच्या मार्गदर्शनाखाली काल 1 जानेवारी रोजी नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच अनधिकृत गॅस, घरगुती गॅसचा वापर व्यावसायिक वापरासाठी करणाऱ्या चालकांवर कारवाई करण्यात आली. यामध्ये काल 2 कारवाई झाली. एका ठिकाणी एकूण 5 सिलेंडर आणि एका ठिकाणी 16 सिलेंडर असे एकूण 21 सिलेंडर काल जप्त करण्यात आलेले आहेत. यामध्ये मान्य पोलीस निरीक्षक सर यांनी जी मोहीम राबवली, यामध्ये सर्व पाचोरा तालुक्यातील अनधिकृत वापर करणाऱ्या व्यावसायिकांना सूचित करण्यात येते की कोणीही घरगुती गॅस सिलेंडरचा व्यावसायिक वापरासाठी वापर करू नये, असे आवाहन पोलीस विभाग व महसूल विभागामार्फत आपणास करण्यात येत आहे.
ठिकाणी झालेल्या गॅस अनधिकृत गॅस रिफिलिंग करताना जो अपघात झाला त्याच्यात 7 इसम मृत्युमुखी पडलेले आहेत. त्या दृष्टिकोनातून पाचोरा पोलीस ठाण्यात हद्दीत काल दिनांक 1 जानेवारी रोजी विशेष मोहीम राबवून अनधिकृतरित्या गॅस रिफिलिंग करणाऱ्यावर धाड टाकण्यात आलेली असून एकूण 2 चालकांवर कारवाई करण्यात आलेली आहे. त्यात एक चालकावर 5 आणि एक चालकाचे 16 असे 2 दुकानदारांवर कारवाई करण्यात आलेली आहे. अनधिकृत गॅस रिफिलिंग कोणी करू नये आणि सर्वसामान्य जनतेच्या जीविताशी कोणी खेळू नये असे पाचोरा पोलीस ठाण्यातर्फे आवाहन करण्यात येत आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.